आज आपण रामनवमी निमित्ताने प्रत्येक रामाच्या मंदिरात अगदी आवर्जून बनवला जाणारा प्रसाद तो म्हणजे पानकम आणि सुंठवडा. कशा पद्धतीने आपण घरी अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी परफेक्ट कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान असं आपलं सुंठवडा आणि पानकम हे तयार आहे. सर्वात आधी सुंठवडा कसं बनवायचं ते बघणार आहोत. सुंठवडासाठी लागणारं संपूर्ण साहित्य सर्वात आधी आपण बघून घेऊया. त्यासाठी इथे बारीक किसून घेतलेलं खोबरं, धन्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. 1 चमचा पिठी साखर, कितपत आपल्याला गोड हवे त्यानुसार आपण साखरेचं देखील प्रमाण ठरवून घेऊ शकतो. 1 चमचा सुंठ पावडर, पावडरच्या जागेवरती आपण अख्खं सुंठ वापरलं तरी काही हरकत नाही. 1 चमचा तूप आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. तर सर्वात आधी आपण तव्यावरती, आता मी मातीच्या तव्यामध्ये बनवते, आपले एक साधी कढई वापरली तरी काही हरकत नाही. तर तूप आपलं गरम झाल्यानंतर लगेच सर्वात आधी आपण हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदाम भाजून घेणार आहोत. काजू बदाम हे घातलं नाही तरी काही हरकत नाही, आपल्या आवडीनुसार आपण कुठलेही ड्रायफ्रूट्स घातले तरी काही हरकत नाही. तर हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आता आपले काजू बदाम हे आपण भाजून घेऊया. काजू बदाम भाजून झाल्यानंतर लगेच आपण संपूर्ण धने देखील यामध्ये टाकून यांना देखील हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार. धन्यांच्या जागेवरती म्हणजे धने पावडर वापरला तरी काही हरकत नाही. धने हे आपण मंद गॅसवरती 1 मिनिटभर आता यांना भाजून घेतले. जेवढे छान आपले धने भाजून होईल तेवढं ज्यावेळेस आपण सुंठवडा खातो त्यावेळेस त्याचा वास आणि चव देखील खूप छान अशी येते. तर आपले धने देखील भाजून झाले. लय बारीक किसून घेतलेलं खोबरं, सुके खोबऱ्याच्या जागेवरती जर आपण ओलं खोबरं वापरत असाल तर त्याला भाजून घेण्याची गरज नाही. जर आपण त्याला भाजून घेतलं तर त्याचा थोडा जी चव असते ती बदलते, म्हणून ते डायरेक्टली आपण वापरून घेतलं तरी काही हरकत नसतं. हलकंसं छान ब्राऊन कलर येईपर्यंत आता आपण सुकं खोबरं देखील आता भाजून घेणार आहोत. तूप देखील आपण कमी जास्ती, जर आपण कमी तेलकट खात असेल तर अगदी थोडंसं तुपामध्ये भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण इन्ग्रेडियंट्स साहित्य आपलं अगदी छान असं भाजून झालं, लगेच गॅस हा बंद करून द्यायचा. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून हे संपूर्ण साहित्य भाजून घेतलेलं पूर्णपणे आपण गार करून घेणार आहोत. अगदी गरम गरम दळून घेऊ नका, म्हणजे मिक्सरला आपल्याला त्याला फिरून घ्यायचं. जर गरम आपण मिक्सरला फिरवून घेतलं तर त्याचा अगदी गोळा असा तयार होतो, छान रवेदार असं ते तयार होत नाही. तर आपलं हे भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य पूर्ण गार झाले, लगेच त्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर त्यामध्ये पिठी साखर आणि जे आपण घेतलेलं सुंठ पावडर होतं ते आपण आता यामध्ये टाकून घेऊया.
सुंठ पावडर आता मी आवडीनुसार आपण 1 चमचा किंवा अर्धा चमचा घातलं तरी काही हरकत नाही आणि साखरच्या जागी म्हणजे पिठी साखरेच्या जागेवरती डायरेक्ट साखर वापरली तरी काही हरकत नाही. तर अगदी छान असं रवेदार जाडसर असं मी मिक्सरला बारीक फिरून घेतलं आहे. अगदी परफेक्ट असं जसं आपल्या रामाच्या मंदिरामध्ये सुंठवडा बनवलं जातं अगदी परफेक्ट तसंच आता आपलं सुंठवडा हे तयार झालं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट असं ही रेसिपी तयार होते. अजिबात जास्ती वेळ वगैरे लागत नाही आणि जेवढंच दिसायला सुंदर दिसते ना तेवढंच चविष्ट देखील हे लागतं. नेहमी जर आपण उन्हाळ्यामध्ये रोज अर्धा चमचा तरी हे खाल्लं तर अगदी आरोग्यदायी असं हे सुंठवडा हे असतं. चला आपण आता पानकम कसं बनवायचं ते बघणार आहोत. पानकम बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एक मी पातेली घेतली. पातेलीमध्ये आपण 1 ग्लास आता पाणी हे टाकून घेणार आहोत. आता आपल्याला पानकम कितपत बनवायचं आहे त्यानुसार पाणी घेऊन त्यामध्ये आवडीनुसार कमी जास्ती गूळ आपण टाकून घेऊ शकतो. इथे एक ग्लास पाण्यासाठी अगदी छोटी वाटी बारीक किसून घेतलेला मी गूळ आता वापरते. गूळ हा पाण्यामध्ये आपण पूर्णपणे व्यवस्थित सर्वात आधी विरघळून घ्यायचा. पाणीमध्ये आपला गूळ हा पूर्ण विरघळल्यानंतर लगेच हे पाणी आता आपण गाळून घेऊया, जेणेकरून जो काही गुळातली घाण असेल ती निघून जाईल. तर आता मी हे संपूर्ण पाणी हे आता मी गाळून घेतले. त्यानंतर लगेच ह्या पाण्यामध्ये लगेच आपण आता काही मसाले घालणार आहोत, म्हणजे काही पुन्हा आणखी इन्ग्रेडियंट्स घालायचे असतात. त्यासाठी इथे एक खलबत्ता घेतला. खलबत्त्यामध्ये 5 ते 6 काळे मिरे आणि 2 हिरव्या 2 हिरव्या विलायची घेतली. दाई विलायची पावडर किंवा विलायची काळे मिरे पावडर वापरले तरी काही हरकत नाही, पण जर आपण अशा पद्धतीने थोडंसं जाडसर असं जर वाटून यामध्ये टाकलं तर ज्यावेळेस आपण पानकम पितो त्यावेळेस जो फ्लेवर असतो तो आपल्या तोंडामध्ये बराच वेळपर्यंत राहतो आणि खूप छान असं चविष्ट हे तयार होतं. तर मी अगदी छान असं जाडसर असं वाटून घेतले. त्यानंतर हे संपूर्ण जे आपण काळे मिरे आणि वेलायच्या होत्या त्या संपूर्ण यामध्ये ते पावडर घालून त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. हे आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा सुंठ पावडर हे घालणार आहोत. तर सुंठ पावडर हे व्यवस्थित मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो, ते अगदी बारीक असं असल्यामुळे सगळ्यात शेवटी ते घाला, मग त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर बघू शकाल अगदी छान असं आपल्या रामाला नैवेद्य दाखवण्यासाठी अगदी परफेक्ट असं पानकम आपलं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.